श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय अकरावा समास दुसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. ओम नमो सद्गुरुराया. भीती दाविते मज माया, यास्तव धरले पाया. दास उपेक्षा न करी, ज्ञान अज्ञान कळे नावरी पाहता नये अनुमाना. कागवाड क्षेत्रा माझी पहाना महारीन उद्धरिली. ती कथा आहे कैसी श्रोते करती प्रश्नासी. तरी परिसा सविस्तरेसी कथन करू. संताबाई नामे करुण होती तेथे महारीण. नित्य मंदिरी येवोन झाड लोट करत असे. महाराज गोंदवलेकर कधी ना पाहिले साचार, परी पुसे वारंवार कधी येती म्हणोन. बुवा पुसती तियेसी समर्थ येता काय करसी. महारीन वदे तयासी मरणमुक्ती मागेन. जवते दिवस जवळी आले तव स्वल्प धन मेळविले. शेजारियाशी दिले उत्तर कार्य करा म्हणे. थट्टेवारी चालली गोष्ट तवा आली समर्थ भेट. महारीन पावली नीट. समर्थ चरणा वंदन करी विनवितसे कर जोडोन. आता सोडवा भवातोन. संचित होते ते दारुण भोगोन सारिले आजवरी. काही शेष उरला असेल तरी दर्शने विलया जाईल. तीर्थप्रसाद शमवील संत महात्म्य अगाध. तीर्थप्रसाद देवोनी निरोप द्यावा मज लागोनी. आता सोडवी ही जाचनी मलिन देहाची. सद्गुरु म्हणी संतोषले. चरणतीर्थ तियेसी दिले. प्रसाद देवोनी कथिले शीघ्र जाई स्वस्थाना. वारंवार घेवोन दर्शन वदे पतिता केले पावन. दीनदयाळू कृपाघन येते लोभ असू द्यावा गृही जावोन सकळासी. निरोप मागे अतिहर्षी मग राम म्हणून देहासी सोडती जाहली. महार आले सांगत महारीन झाली मृत. सद्गुरु वदती पुण्यशील बहुत सांग संस्कार करावया. पूर्व जन्मी जन्मार्जित तिजसी ज्ञान परिसंचित राहिले दारुण. इह जन्मी भोगिले सारुण. आता मुक्त जाहली. तिने द्रव्य ठेविले होते परी दिधले समर्थे अन्नदाने सकळार्थे तृप्त केले. असो सांगावया कारण साधी भोळी महारीण. परी तिजसी असेल ज्ञान हे स्वप्नही नसे कवनाच्या. ज्ञानस्थिती सांभाळणे किती कठीण देव जाणे. आम्ही अर्ध शब्द ज्ञाने घरोघरी बडबडतो. अप्पासाहेब पाटील थोर. श्री गुरुसी करोणी नमस्कार. वदती गृही चलावे सत्वर. आटी व दूध करविले शुद्ध भाव पाहोनी. श्री गुरु गेले त्यांचे सदनी. क्षीर असे कळशी भरोणी समुदाय तरी तीन शतक स्वहस्ते पात्रे भरोणी. सकला पाजी गुरुजननी अभिनव केली करणी. प्रसाद राहिला दोन शेर. जेथे होते राम मंदिर तेथे जवळीचसे विहीर. परी पाणी असे बहुक्षार मुखी घाली घा घालवेना. समर्थ वदती बुवासी श्री उत्साह समयासी घेत जा जलपाकासी राम गोडी आणील. तेच क्षणी गोसावी एक रामेश्वरी निघाला देख. मार्गितया आकस्मित दृष्टांत होय शंभूचा. येथोन जवळी कागवाड नगरी सद्गुरु ब्रह्मचैतन्य स्वारी गंगातया घाली मस सत्वरी.
म्हणजे आम्हा पावेल. यास्तव गोसावी तेथे आला गंगा घालावया ते. त्यातील गंगा घेऊन स्वहस्ते विहिरी माझी सोडली. क्षार पाणी गोड झाले मंदिरी उपयोगा आले. प्रत्यक्ष परमात्मा अवतारले म्हणती सर्व. आत्मारामपंत कुलकर्णी श्रीसी नेती स्वसदनी. सद्भावे पद पूजोनी फराळासी घालती. ते समयी मेळ्यातील पदे मुले म्हणती आनंदे. सद्गुरु पुसती विनोदे कोणी रचिली मज सांगा. मुले म्हणती गोपाळराव फडके असे उपनाव. तयानी रचिली सर्व श्रीचरणी वहावया. श्रींनी नारळ काढोनी दिधला बहुमोदाने. नेऊन द्या तया लागोनी महाप्रसाद कवित्वाचा. तोची प्रसाद ये समयी अर्पिलासे समर्थ पायी. तन्निमित्ते सेवा सर्वही महाप्रसाद संतांचा. आप्पासाहेब कागवाडकर मामासाहेब इनामदार दोघेही नेती गुरुवर स्वगृही भोजना. श्री गुरु करविती पायस वाटती अन्य यातीस. जैन आणि लिंगायतास त्यांचे हस्ते वाढविती. आपुला धर्म सोडो नये दुजियाचा धरो नये बोधती सद्गुरु स्वये. ध्यानी धरा भाविक हो असो ऐसा उत्साह थोर. होता आनंदले नगर दर्शना येती असंख्य नर गावोगावींचे. मुरारजी भाटे गिरणीवाले भाविक श्रीमान गृहस्थ भले. श्री गुरूंचे दर्शना आले आनंदले माणसे. प्रसाद व्हावा गिरणीवरी ऐसे विनविती परोपरी. गुरु वदवी ते अवसरी अवश्य येऊ म्हणोनी. परी कागवाड यातीसी बोलवावे प्रसादासी. जैन आणि लिंगायतासी निराळा पाक करावा. होजी म्हणोनी अंगीकारले स्थान सर्व शृंगारिले. बल्लव चतुर आणले षड्रसान्ने करावया. ग्रामवासी समस्त जन केले तया निमंत्रण. सद्भावे श्रींसी पूजोन वस्त्रे अर्पिली बहुमोल. प्रेमे केले गाव भोजन पाहता श्री गुरु झाले प्रसन्न. आशीर्वाद देती संतान होईल तुझसी म्हणोनी. संतान नाही म्हणोनी चिंता करीत होता म्हणी. श्रींनी हे जाणोनी कृपा केली तयावरी. पुढती तया पुत्र झाला आशीर्वाद फळा आला. ऐसा सद्गुरु पावला बहुतासी. कगुड राय पुरातन स्थान भुयारी असे गहन. श्री गुरु तेथे जाऊन शालिग्राम मूर्ती पाहती. आणि अंतर्भुयारात योग मार्गे सद्गुरु जात. योगी बैसले ध्यानस्थ म्हणून सांगती सकळासी. आत कोणी जाऊ पाहती तरी भुंगे डसो धावती. शोधू जाता सद्गुरु वदती ग्रामास घडेल अपाय. असो ऐशी गुरुमाऊली कागवाड क्षेत्री बहु रमली. राम उपासना वाढविली अनुग्रह देवोनिया. तेथोन निघता सकल आडवे पडती वियोग दुःखाश्रू ढाळती. चार दिवस गृहाप्रती विसरले होते बोधोन सकळा शांतविती. येऊ म्हणती शीघ्र पुढती. नामधारकासी वसती अहर्निश असे आमुची. असो नामाच्या गजरात निघते झाले श्री गुरुनाथ.
भक्त उगार ग्रामी घेऊन जात अत्याग्रह करोणी. तेथोन पुढे मिरजेसी जाते झाले ज्ञानराशी अनंत भक्त दर्शनासी आजूबाजूचे धावती. श्रोती आशंका घेतली हीच भेटी सविस्तर वर्णिली. सद्गुरु जाती अनेक स्थळी उत्तर दक्षिण ग्रामात साच प्रश्न बरवा केला आ साग्र वर्णावी सद्गुरुलीला. परिशक्ती कैची मानवाला सद्गुरुलीला अगाध. काशीपासून रामेश्वरी बारा वेळ पादचारी फिरती झाली श्री गुरुस्वारी. मार्गी गाव कित्येक जे गावचे नाव घ्यावे वदती आम्हासे ठावे. बाळपणी गेलो होतो स्वभावे खाना खुना सांगती. कित्येक ठाई परोपकार काही घडती चमत्कार. लिहिता ग्रंथ वाढेल फार अशक्यसे आम्हासी. ये विषयी एक दृष्टांत आठवला तो कथितो येथ. त्यावरून जाईल प्रीत अशक्य दुर्लभ्य म्हणोनी बालपणी फिरता मही हल्याळ ग्रामी पाही गेले परी ठाव ठिकाण नाही कोण कोठील म्हणोनी. तेथे एका विप्रसुतासी ज्वर भरला प्राण नाशी. सद्गुरु अकस्मात तया समयासी भिक्षामिषे गृही नेले. माऊली दिसे संचित नयनी अश्रू ढाळीत द्रवले श्री गुरुनाथ वृत्तांत सर्व परिसला. शीघ्र जावोन गृहात मुला करवी उदक हातात स्वये घेओनी निश्चित राहा म्हणती तयासी. पुढे वासुदेव भट्ट नामे करुणी ओळखीचे गृहस्थ होते कोणी. कथिती तया लागोनी घेतला ज्वर भोगणे असे विप्रपुत्र जगावा. गोसावी जाता नाही परवा तुम्ही समाचार घेत जावा भोगोन सारो ज्वरासी. ऐसे झाले संभाषण काही दिवस गेले निघोन. भट्ट पुन्हा करती प्रश्न ज्वर केव्हा भोगिता. हो हो विसरलो आम्ही बरी आठवण दिली तुम्ही. एक खोली रिकामी करोण द्यावी आम्हासी. अकरा दिवसपर्यंत होते तेथे निद्रिस्त. ज्वर धुमारे बाहेर येत का कबाड बंद केले असे. द्वादश दिनी बाहेर निघोन पथ्य घाला म्हणती जने. येतो स्नान करोण भोग भोगोनी सारिला नको म्हणताही शीघ्र निघाले. विहिरीत जावोन बुडाले. वासुदेव भट्टवरी राहिले. वाट पाहत समर्थासी बहुत काळ निघून गेला. गोसावीवर नाही आला म्हणती बाळ बुडोन मेला. आता कैसे करावे बोलाविती ग्रामाधिकारी तववरी बैसली स्वारी. आश्चर्य मानती सारी चरणावंदू लागले. बहुत लोक दर्शना येती उपाधी नको साधक स्थिती म्हणून शीघ्र निघोन जाती. ध्यास लागला सकळासी. काही दिवस गेलिया वर दामुबुवा कुरवलीकर कीर्तनाचा करीत गजर सहज गेले हल्याळी. सद्गुरूची वर्णता कीर्ती वासुदेव भट्ट वंदोनी.
विनविती. दर्शना न्यावे आम्हाप्रती अनुग्रहाची इच्छा असे. मार्गी कथली मागील कथा ऐसा साधू नाही आता. थकलो आम्ही तया शोधिता. मंदभाग्य आमुचे उभयता गोंदवली आले. श्रींचे चरण वंदिले. तव श्रीगुरूंनी आलिंगिले. वासुदेव भट्ट म्हणोनी इकडे कोणीकडे आला. प्रपंच करोनी भागला. गृहवृत्तांत पुशिला. सर्व कुशल सतीना पूर्वी पाहिली सिद्धमूर्ती तीच दिसे डोळ्यापुढती. नयनी आनंदाश्रू येती चरण न्हानती श्रीगुरूंचे. असो ऐसी बालपणी बहुत फिरली जे अवनी. लिहिता न पुरे लेखणी श्रोती रोष न करावा. स्वल्प काळ राहिले घरी बहुतेक फिरती दिशाचारी. जगदुद्धारक अवतारी सिद्धपुरुष कागवाड येथील स्थिती म्या पाहिली प्रत्यक्षरीती यास्तव कथली तुम्हाप्रती गुरुकथारसाळ. इति श्रीसद्गुरुलीलामृते एकादशायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.